नवरात्रीच्या काळात हिंदू भक्त देवी दुर्गाला प्रसन्न करण्यासाठी आणि आशीर्वाद घेण्यासाठी नऊ दिवस उपवास करतात. उपवासाच्या दिवसाच्या संख्येत कमी जास्त असू शकते. बरेच लोक सर्व नऊ दिवस उपवास करतात, तर काही भक्त असे आहेत की नवरात्रीचे पहिले दोन दिवस किंवा शेवटचे दोन दिवस असे उठता बसता देखील उपवास करतात. तर नवरात्रीच्या उपवास कसा करावा, काय खावे, काय खाऊ नये, स्त्रियांनी आवश्यक हे नियम पाळा. उपवास हाच पदार्थ खाऊन आपल्याला सोडवायचा आहे. गर्भवती महिलांनी उपवास कसा करावा तरच व्रताचे संपूर्ण फळ मिळेल, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobbies चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. तसेच शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नवरात्रीच्या उपवासातही अनेक प्रकार आहेत. काही लोक या नऊ दिवसात फक्त पाणी घेतात, तर काही फळे खातात आणि काही लोक दिवसातून एक वेळा खातात. तर शिंगाड्याचे पकोडे, साबुदाणा वडा आणि साबुदाणा खिचडी या नवरात्रीच्या काही लोकप्रिय पा लोकप्रिय पाककृती आहेत. या उपवासात सर्व नियम आहेत. तर आपल्याला या व्हि आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याबद्दलची संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर नवरात्रीच्या उपवासामध्ये आपल्याला काय खायचे आहे आणि काय खाऊ नये. रात्रीच्या उपवासात बहुतेक लोक भाज्या खातात, जसे की बटाटे, रताळे, अरबी, चकलू, त्याचप्रमाणे लिंबू, कच्चा किंवा अर्ध पिकलेला भोपळा, कच्चा भोपळा, त्याचप्रमाणे काही ठिकाणी पालक, टोमॅटो, काकडी, गाजर इत्यादी या पदार्थांचे सेवन केले जाते. तर बरेच काही ठिकाणी हे खाल्लं जातं, तर काही ठिकाणी काक टोमॅटो आणि पालक खाल्ला जात नाही. काही ठिकाणी बघा खिचडीमध्ये जिरे आणि कोथिंबीरचा देखील वापर करतात. तुमच्या तिकडे ज्या भाज्या खाल्ल्या जातात तर त्या भाज्या तुम्ही खाऊ शकता. तुम्ही भगरीच्या पिठाची भाकरी करून ती देखील तुम्ही खाऊ शकतात. आमच्याकडे भेंडी खाल्ली जाते, लाल भोपळा खाल्ला जातो, त्याचप्रमाणे काकडी देखील खाल्ली जाते. फक्त टोमॅटो, पालक अशा या भाज्यांचे आमच्याकडे सेवन केले जात नाही. आमच्याकडे बटाटे, रताळे ह्या भाज्या खाल्ल्या जातात. त्याचप्रमाणे आपण काय खाऊ नये ते बघूया. पीठ आणि धान्य. नवरात्रीच्या उपवासात गहू आणि तांदूळ यासारखे नियमित धान्य खाण्यास परवानगी नाही आहे. नवरात्रीच्या उपवासात तुम्ही शिंगाड्याचे पीठ किंवा राजगिऱ्याचे पीठ खावे, खिचडी, त्याचप्रमाणे तुम्ही भगरी आणि साबुदाणापासून ढोकळा देखील करू शकता, खीर बनवू शकता. तांदळाऐवजी वरईचे तांदूळ तुम्ही वापरू शकता. साबुदाणा हे नवरात्रीत आणखी एक प्रमुख अन्न आहे जे खीर, वडे आणि पापड बनवण्यासाठी वापरले जाते. तर आपल्याला नवरात्रीमध्ये आपल्याला पिठाचा वापर करायचा नाही, म्हणजे आपल्याला गहू, बाजरी किंवा ज्वारी हे धान्य न खाता आपल्याला वरई आणि साबुदाण्याची खिचडी, राजगिराचा शिरा असे पदार्थ खायचे आहे. त्याचप्रमाणे नवरात्रीमध्ये आपण उपवासात तुम्ही सर्व प्रकारचे फळे खाऊ शकता. काही भाविक हे नऊ दिवस फक्त फळे आणि दूध पिऊन उपवास करतात, त्यामुळे दररोज ताजी फळे तुम्ही खाल्ली तरी चालेल. नवरात्रीत सामान्य मीठ वापरू नये. नवरात्रीच्या काळात स्वयंपाकासाठी पर्याय म्हणून आपण रॉक मीठ किंवा सेंधव मीठ वापरतो. मसाल्यामध्ये तुम्ही जिरे किंवा जिरे पावडर, काळी मिरी पावडर, हिरवी विलायची, लवंग, दालचिनी इत्यादी जे काळे म मसाल्याचे पदार्थ आहेत ते डाळिंब, कोकम, चिंच आणि जायफळ वापरू शकतात. काही लोक ताजी कोथिंबीर, लाल मिरची पावडर, सुक्या कचोरी पावडर, चाट मसाला इत्यादी देखील वापरतात. पण काही ठिकाणी बघा हे जे काही आपले मसाल्याचे पदार्थ आहेत ते वापरले जात नाही, फक्त विलायची पावडर ही वापरली जाते. तर आपल्याला नवरात्रीमध्ये सेंधव मिठाचा हा वापर करायचा आहे. तर आपल्याला नवरात्रीमध्ये दूध आणि दुधापासून बनलेले पदार्थ, दही, पनीर किंवा आपण इतर जे लोणी आहे, तूप, मलाई यासारखे पदार्थ खाऊ शकतो. नवरात्रीच्या उपवासात दूध आणि खवा जास्त प्रमाणात वापरला जातो, त्यामुळे या पदार्थांचे सेवन तुम्ही आवर्जून करू शकतात. तर आपल्याला कोणते अन्न खायचे नाही म्हणजे काय खाऊ नये नवरात्रीमध्ये ते आपण बघूया. सर्व फास्ट फूड, त्याचप्रमाणे आपल्याला कांदा लसूण वर्ज्य असलेले पदार्थ, त्याचप्रमाणे कांदा लसूण देखील खायचे नाही. नवरात्रीचा उपवास करणाऱ्या भाविकांनी शेंगा, मसूर डाळ, तांदळाचे पीठ, कॉर्नफ्लॉवर, गव्हाचे पीठ आणि रवा खाणे टाळावे. नॉनव्हेज, इन्स्टंट पदार्थ, त्याचप्रमाणे अंडी, चिकन, मटन हे पदार्थ देखील आपल्याला आवर्जून टाळायचे आहे. तर असे पदार्थ आपल्याला नवरात्रीमध्ये खायचे नाही. तर नवरात्रीत स्त्रियांनी कोणते नियम पाळावे? स्त्रियांनी आवश्यक हे नियम पाळायचे आहे. एखादी स्त्रीने एक वर्ष व्रत उपवास केले आणि दुसऱ्या वर्षी जर मासिक पाळीमध्ये नवरात्र उत्सव आला तर बऱ्याच महिलांना व्रत उपवास करता येत नाही. जर नवरात्रीच्या उपवासादरम्यान मासिक पाळी आली तर काही गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही उपवास पूर्ण करू शकतात. तर जर स्त्रीला पहिल्या ते चौथ्या दिवसापर्यंत मासिक पाळी आली असेल तर कलशपती किंवा भट ब्राह्मणाकडून तुम्ही बसून घ्यायचं आहे. या दरम्यान स्त्री उपवासाच्या सर्व नियमांचे पालन देखील करू शकते. शास्त्रात असे नमूद केले आहे की जर कोणत्याही स्त्रीला अपवित्र अवस्थेत असेल तर तिने मानस मानसिक पूजा करावी, यामुळे व्रताचे पूर्ण फळ प्राप्त होते. कोणताही उपवास मानसिकरित्या करता येतो, त्यावर कोणतेही बंधन नाही. जर नवरात्रीच्या मध्यभागी एखाद्या महिलेला मासिक पाळी सुरू झाली तर अशा स्त्रीने चार दिवस पूर्ण करून पाचव्या दिवसापासून महिला पूजन सहभागी होऊ शकतात. या दरम्यान मासिक पाळी येणाऱ्या महिलेने आईचे भोग तयार करू नये किंवा पूजास्थळी जाऊ नये. या महिलांनी पूजाच्या कोणत्याही साहित्यांना स्पर्श करू नये. जर महिलेला पाचव्या दिवशी मासिक पाळीमध्ये राहिले तर तिने कन्यापूजन आणि हवन करू नये. या दरम्यान कन्यापूजन आणि हवन कुटुंबातील कोणत्याही सदस्याकडून करून घेतलं तरी चालेल. तर असा हा नेम स्त्रियांना पाळायचा आहे. तर उपवासाचा आपण कोणता पदार्थ खाऊन हा सोडवायचा आहे म्हणजे नवरात्रीचा उपवास जेव्हा आपण सोडतो, काही ठिकाणी नऊ दिवस पूर्ण झाल्यावर दसऱ्याला उपवास सोडतात, तर काही ठिकाणी नवरात्रीच्या नवव्या दिवशीच उपवास सोडवला जातो. तर नवरात्रीचे नऊ दिवस आपण देवीची अनेक सेवा केलेल्या असतात. नऊ दिवस आपण उपवास केलेला असतो. तर हा उपवास आपल्याला नवव्या दिवशी तुमच्याकडे सोडवत असाल तर तुम्ही सोडायचा आहे. सकाळी आपण काय करायचं आहे, घटाला माळ वगैरे करून घट हलवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला घटाला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करून घ्यायची आहे, घट हलवायचा आहे. तर आमच्याकडे भाजी भाकरीचा नैवेद्य म्हणजे बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी किंवा चपाती यापैकी तुम्ही कोणतीही भाकरी घेऊ शकता. आणि त्यावर आमच्याकडे आंबाड्याची भाजी ठेवली जाते. तर आंबाड्याची भाजी आणि बाजरीची भाकरी याचा नैवेद्य दाखवून घट हलवायचा आहे आणि तुम्ही नवरात्रीचा नऊ दिवसाचा उपवास सोडवायचा आहे. प्रत्येक ठिकाणची ही वेगवेगळी पद्धत आहे, त्यामुळे तुमच्या पद्धतीने तुमच्याकडे जसा उपवास सोडवला जातो तसा तुम्ही हा उपवास सोडायचा आहे. प्रत्येक भागामध्ये ही पद्धत बदलत असते, तर त्या पद्धतीने तुम्ही उपवास सोडवायचा आहे. गर्भवती महिलांनी उपवास करावा का? गर्भवती महिलेने शक्य असेल तरच उपवास करायचा आहे. आपल्याला जर लिक्विड पदार्थ तुम्ही जास्त सेवन करायचे आहे, त्याचप्रमाणे तुम्ही दिवसातून दोन तीन वेळेस जेवण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही फल आहार घेऊ शकता किंवा साबुदाण्याच्या खिचडीने तुम्हाला त्रास होत असेल तर लिक्विड तु तुम्ही पदार्थ घेऊ शकता किंवा साबुदाण्याची खीर देखील खाऊन तुम्ही उपवास करू शकता. तुमच्या तब्येतीनुसार तुम्ही हा उपवास करायचा आहे. त्याचप्रमाणे बरेच जण उठता बसता उपवास करत असतात, तर आपल्याला ज्या दिवशी आपण घटस्थापना करणार आहोत त्या दिवशी अडीच दिवसाचा तुम्ही उपवास करू शकता किंवा घट उठवण्या अगोदर तुम्ही अडीच दिवसाचा उपवास करायचा आहे. तर अशा प्रकारे हा उठता बसता उपवास केला जातो. तर तुम्ही नवरात्रीमध्ये आपण जी भाकरी करतो तर ती भाकरी आपण थापून करतो, तर त्याऐवजी तुम्ही नवरात्रीमध्ये जसं आपण थालपीठ वगैरे करतो तसं आपण वराईच्या पिठाचे थालपीठ करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला नवरात्रीमध्ये अजून एक नेम पाळायचा आहे, चामडाच्या वस्तू, चामडाचं चप्पल, बेल्ट आपल्याला परिधान करायचं नाही. त्याचप्रमाणे आपल्याकडे जर बॅग असेल ती चामडाची असेल तर नऊ दिवस आपल्याला ती घे वापरायची नाही. त्याचप्रमाणे बरेच जण नऊ दिवसामध्ये चप्पल देखील परिधान करत नाही, हा देखील नेम तुम्ही पाळू शकता किंवा तुम्ही चामडाची चप्पल न घालता इतर कोणतीही चप्पल घालू शकता. त्याचप्रमाणे उपवास सोडताना काही जण पुरणपोळीचा पुरणपोळी करून उपवास सोडवतात, तर काही ठिकाणी भाजी भाकरी खाऊन सोडवला जातो. तर तुम्ही उपवास सोडण्या अगोदर सातव्या दिवशी किंवा पाचव्या माळीला तुम्ही कन्यापूजन करायला विसरायचं नाही. हे देखील छोटे छोटे नियम तुम्हाला पाळायचे आहे. घरामध्ये मोठ्या व्यक्तींना अपशब्द बोलू नये. नवरात्रीमध्ये कन्यापूजन केले जातं तर कन्यांना देखील तुम्ही अपशब्द बोलू नये, रागू नये. घरात प्रसन्न वातावरण असेल तर तिथे माता लक्ष्मी घरात कायम स्थिर राहते, वास करते. ज्या घरामध्ये लक्ष्मी प्रसन्न असते त्या घरामध्ये घट देखील चांगला उगतो. ज्या घरात प्रसन्न वातावरण आहे तिथे कधीही माता लक्ष्मीची कमी भासत नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला हे नियम देखील पाळायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्याला नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये सातव्या माळीला किंवा पाचव्या माळीला कन्यापूजन करायचं आहे. त्याचप्रमाणे उपवास सोडताना तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक करून देखील उपवास सोडला तरी चालेल किंवा तुम्ही भाजी भाकरीला नैवेद्य दाखवून उपवास सोडायचा आहे. आमच्याकडे सर्वात अगोदर आंबाड्याची भाजी आणि भाकरीचा नैवेद्य दाखवून उपवास सोडला जातो. तुमच्या जशी पद्धत आहे तशी तुम्ही उपवास सोडायचा आहे. त्यानंतर घट हलवल्यानंतर संध्याकाळी दसऱ्याच्या दिवशी तुम्ही तळी देखील उचलायची आहे. घट हलवल्यानंतर ते तळी उचलली जाते तर आपल्या कुलदेवीचा जे जयकार केला जातो ते देखील तुम्ही करायचं आहे. तर अशा प्रकारे नवरात्रीचा नऊ दिवसाचा उपवास काय खावे काय खाऊ नये, स्त्रियांनी आवश्यक कोणते नियम पाळावे याचबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.